एक दोरा पाच ठिकाणी समान अंतरावर कापला तर किती तुकडे तयार होतील? हात वर केलेत. राजवीर,
पाच.
तेजस्विनी,
पाच.
स्वरा,
पाच.
पाच, आर्यन,
पाच.
ऋतुजा,
पाच.
प्रांजल,
पाच.
आलिया,
पाच.
शरण्या,
पाच.
आरवी,
पाच.
दिव्या,
पाच.
सार्थक, पाच. चला वही काढा आणि त्याच्यावर एक रेष मारा आणि पाच ठिकाणी कापा. बरोबर?
तर किती अंतरात? किती? हे?
एक दोरा पाच ठिकाणी कापला तर त्याचे सहा तुकडे होतात. सहा.